तुम्हालाही कधी-कधी असं वाटतं का, ती तुमच्याशी बोलतीये, हसतीये, तुमच्या मेसेजला रिप्लाय सुद्धा देतीये, पण तरीही काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटतं? तिच्या बोलण्यात कोणतीही अडचण नसते, पण तिच्या शांततेत मात्र एक अबोल तक्रार दडलेली असते. आणि तुम्ही मनात म्हणता, मी ऐकतो ना तिचं सगळं, मग तरीही ती असं का वागते? तुम्हालाही हाच प्रश्न पडतोय का? आज आपण याच प्रश्नाचं खरं उत्तर शोधणार आहोत. आजचा विषय आहे, तिला हवंय समजून घेणं, पण आपण फक्त ऐकतो, समजत नाही. आज आपण नेमकं हेच बघणार आहोत, तिच्या मनात खरं काय चाललेलं असतं, आपण तिला समजून घेण्यात कुठे आणि का चुकतो आणि प्रेमात नुसतं ऐकणं पुरेसं का नसतं. आणि हो, जर तुम्हाला अशाच नात्यातल्या नाजूक भावना आणि मुलींना समजून घ्यायच्या सायकॉलॉजीवरचे व्हिडिओ आवडत असतील तर TalkToHer Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण नात्यावर बोलतो पण थेट मनातून. चला तर मग सुरुवात करूया. फक्त ऐकणं आणि खरंच समजणं यामधलं बारकावं अंतर शोधायला, जे तुमचं नातं कायमचं बदलून टाकेल. भाग एक, ऐकणं म्हणजे समजणं नसतं. कधी कधी तुम्हाला असं वाटतं का, अरे मी तिचं सगळं लक्ष देऊन ऐकतो, तरी ती का म्हणते की तू मला समजून घेत नाहीस? इथेच आपला गोंधळ होतो, कारण आपल्याला वाटतं की ऐकलं म्हणजे सगळं झालं. पण ऐकणं आणि समजून घेणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ऐकणं म्हणजे फक्त कानांनी आवाज ऐकणं, पण समजून घेणं म्हणजे मनाने तिच्या भावना ओळखणं. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. ती म्हणते, आज ऑफिसमध्ये खूप थकल्यासारखं झालं, आणि आपलं पटकन उत्तर तयार असतं, मग थोडा वेळ झोप, आराम कर. हे वरवर बरोबर वाटतं नाही का? पण खरं तर तिला तेव्हा झोप किंवा आराम नको असतो. तिला हवं असतं की कोणीतरी तिच्या या थकव्याला ॲक्नॉलेज करावं, तिला कोणीतरी विचारावं, काय झालं ग, आज इतकं का दमलीस? ती थकलीये हा शब्द वापरते, पण त्यामागे तिची भावना असते, आज मी एकटी पडलीये, मला समजून घे ना. आपण काय करतो, आपण लगेच तिला सल्ला देतो, आपण तिला रिप्लाय देतो, पण तिच्याशी कनेक्ट होत नाही. म्हणजे आपण फक्त ऐकतो पण तिला समजत नाही. अशा छोट्या प्रसंगामुळे तिला हळूहळू वाटायला लागतं, हा फक्त माझं बोलणं ऐकतोय पण मला समजून घेत नाही. हे एकदा दोनदा झालं तर ठीक आहे, पण जेव्हा हे वारंवार होतं तेव्हा ती तुमच्याशी बोलणं कमी करते. मग ती म्हणते, काही नाही झालं, पण तिच्या त्या शांततेत तिला खूप काही सांगायचं असतं. म्हणून पुढच्या वेळी ती जेव्हा काही सांगेल तेव्हा लगेच उत्तर देण्याऐवजी थोडा वेळ थांबा आणि स्वतःला विचारा की फक्त बोलत नाहीये, ती काहीतरी फील करतीये, ते काय असेल? कधी कधी तिच्या एका साध्या वाक्यामागे तिच्या संपूर्ण दिवसाची, तिच्या मनातली एक मोठी गोष्ट लपलेली असते आणि तिला खरंच समजून घेण्याची हीच खरी सुरुवात आहे. भाग दोन, ती सूचक खुणा देते पण आपण ओळखत नाही.
तिला काहीतरी वाटत असतं, पण ती कधीच सरळ सरळ सांगत नाही आणि आपण म्हणतो, ती काही बोलत नाही तर मी काय समजायचं? पण गंमत अशी आहे की ती बोलतेच तिच्या स्वतःच्या पद्धतीने. ती सरळ नाही सांगत, पण ती तुम्हाला हळुवारपणे छोट्या छोट्या गोष्टींमधून सूचक खुणा देत असते. प्रसंग एक, तिचं अचानक शांत होणं. एकदम बोलकी असणारी मुलगी एका क्षणाला चुपचाप फक्त हां वर येते. साधं हसू पण नाही. तिचं रिप्लाय उघडपणे कमी होतात. आपल्याला वाटतं ती मूडमध्ये नसेल, पण खरं तर तिचं मन म्हणत असतं, मी जे काही बोलले ते तू नोटीस केलंच नाहीस. ती एक सूचक खूण देते की मी दुखावलीये, पण मी ओरडणार नाही, मी आता शांत होणार आहे. प्रसंग दोन, ती बोलते, काही नाही झालं. तिचे डोळे काहीतरी वेगळंच सांगत असतात, पण तिचं तोंड म्हणतं काही नाही झालं. त्या काही नाहीच्या मागे खूप काही लपलेलं असतं. ते फक्त ऐकायचं नसतं, ते फील करायचं असतं. ती वाट पाहत असते की हा एकदा तरी विचारेल खरंच काय झालं आहे. प्रसंग तीन, ती मुद्दामून लांब होते. तीच जी रोज तुमच्याशी बोलायची, आज चार पाच तासांनी रिप्लाय करते आणि आपण लगेच इगोमध्ये जातो, माझा पण वेळ आहे. पण तिला वाटतं मी जरा दुरावले तर कदाचित याला कळेल की मी भावनिकपणे घुसमटतीये. ती प्रयत्न करते, पण तिच्या पद्धतीने. मुद्दा असा आहे, ती नेहमी ओरडून सांगत नाही. ती सूचक खुणा देते, ज्यात शब्द कमी असतात पण भावना जास्त असतात. पण आपण मात्र शब्द शोधत बसतो आणि तिच्या भावनांना चुकवतो. या सूचक खुणा ओळखणं खूप गरजेचं आहे, नाही का? जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर या प्रयत्नासाठी एक लाईक नक्की द्या. समजून घेणं म्हणजे ती जिथे शब्द संपवते तिथून आपलं समजणं सुरू व्हावं. तिचं बोलणं बंद झालं की तिच्या डोळ्यात, हावभावात, रिप्लायमध्ये किंवा रिप्लाय नसण्यात काहीतरी सांगणं सुरू असतं आणि इथेच आपण फसतो. आपण तिला तू बोल ना, काय झालं असं म्हणतो, पण ती मनात म्हणते काय सांगू, सांगून काही फरक नाही पडणार. कारण तिने मागेही सूचक खुणा दिल्या होत्या, पण आपण त्या गंभीरपणे घेतल्याच नाहीत. ती तुम्हाला दूर करू पाहत नाही, ती फक्त बघतीये तू माझं न सांगितलेलं समजतोस का? भाग तीन, तिची शांतता म्हणजे काहीच नाही असं नाही. कधी कधी ती काहीच बोलत नाही. तिचं उत्तर फक्त हां किंवा ठीक आहे. तिच्या डोळ्यांना काही विचारायचं असतं, पण ओठ मात्र गप्प असतात. आपण गोंधळतो, ती काही बोलत नाहीये, मग प्रॉब्लेम काय आहे? पण खरी गोष्ट अशी आहे, स्त्रिया शांत होतात जेव्हा त्यांना खूप काही बोलायचं असतं, पण त्यांच्या बोलण्याने काहीच बदलणार नाही असं त्यांना वाटतं. प्रसंग एक, तिचं ठीक आहे हे खरंच ठीक असतं का?
ती म्हणते, ठीक आहे. पण तिच्या आवाजात थोडं कुरकुरलेपण, थोडा थकवा असतो. तिच्या ठीक आहेचा खरा अर्थ असतो, माझं म्हणणं तू नाही ऐकलंस, पण मी आता ते मनात ठेवते. शांत राहणं म्हणजे समाधान नाही, कधी कधी ते एक प्रकारचं गिवअप असतं. प्रसंग दोन. ती थांबते कारण तिला वाटतं कुणीच समजणार नाही. तिने आधी बोलून बघितलंय, कदाचित तिने रडत रडत सांगितलंय, कदाचित तिने वाट पाहिलीये, कधीतरी तो मला समजून घेईल, पण काहीच झालं नाही. म्हणून आता ती गप्प आहे, पण त्या शांततेत मला समजून घ्या असा आवाज अजूनही आहे. फक्त तो आवाज आता मनात आहे, ओठांवर नाही. प्रसंग तीन. ती गप्प असते, पण तेव्हाच ती जास्त बोलते. तिच्या डोळ्यात असतो त्रास, तिच्या हालचालींमध्ये असतो हताशपणा, एक भावनिक थकवा आणि आपण म्हणतो, काय झालं सांग ना, पण ती म्हणते काही नाही. कारण तिला वाटतं मी सांगितलं तरी याने समजायचं की माझं मूड खराब आहे, पण माझं मन थकलंय हे त्याला कधी कळणार? म्हणजे काय, ती शांत असते पण तिचं मन चालूच असतं. ती बोलत नाही पण तिचं मन संवाद करत असतं. ती हसते पण तिच्या हसण्यात एक भिंत असते. मग आपण काय करायचं? नंबर एक, शांततेला स्पेस द्या, पण दुर्लक्ष करू नका. ती जर कमी बोलत असेल तर आपण चुकीचं काही केलं का, असा प्रश्न स्वतःला विचारा. नंबर दोन, तिच्या भावनांना महत्त्व द्या. तुला जे वाटतंय ते खरंच महत्त्वाचं आहे, मी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, हे वाक्य खूप काही बदलू शकतं. नंबर तीन, शब्दांपेक्षा जवळीक द्या. केवळ बोलून नाही तर तिच्या शेजारी बसून, तिचा हात धरून, कधी कधी मी आहे इथे हे सांगणं जास्त समजून घेणं ठरतं. ती जेव्हा गप्प असते तेव्हा ती नाराज असते, थकलेली असते, गोंधळलेली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती अपेक्षा ठेवून थांबलेली असते की तू तिला समजून घेशील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ती इमोशनल डिस्कनेक्ट का अनुभवतीये आणि कधी कधी प्रेम असूनही ती तुमच्यापासून लांब का होते. जर हाच प्रामाणिक टोन आणि नात्यांमधील भावनिक सत्य तुम्हाला पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे आपण फक्त नातं जपायचं नाही तर ते खरंच समजून घ्यायचं शिकतो. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.